कापूस स्वस्त, कापड महाग, गहू स्वस्त, ब्रेड बिस्किट महाग, संत्रा स्वस्त, ज्यूस महाग, टमाटर स्वस्त, सॉस महाग. आणि आज सगळ्या प्रकारामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आणि नाईलाजानी शेतकरी आत्महत्या करायला लागला. आणि म्हणून आमच्या सरकारमध्ये मला आनंद आहे, जेव्हा अटल बिहारी वाजपेयी देशाचे प्रधानमंत्री झाले, त्यांनी दोन चांगल्या गोष्टी केल्या आणि दोन्ही गोष्टीशी माझा संबंध होता याचा मला अतिशय अभिमान आहे. पहिली गोष्ट, अटल बिहारी वाजपेयींनी मला दिल्लीला बोलावलं, त्यावेळी मी महाराष्ट्रात होतो. मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे, मुंबईमध्ये 55 उड्डाणपूल, वरळी बांद्रा सीलिंक प्रोजेक्ट यासारखे प्रोजेक्ट करण्याची संधी मला मिळाली. अटलजींनी मला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं, नितीन, हे कामं तू पुष्कळ केले, पण आता हिंदुस्थानमधली गरीब जनता गावात राहते, शेतकरी, शेतमजूर, आदिवासी यांचं कल्याण झालं पाहिजे आणि याकरता तू योजना तयार कर. माझ्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नियुक्त झाली. रिझर्व्ह बँकचे डेप्युटी गव्हर्नर, नाबार्डचे अध्यक्ष त्यामध्ये होते. 3-4 महिने मी त्या कमिटीने अभ्यास केला. मी वाजपेयी साहेबांना रिपोर्ट पोहोचवून दिला आणि 15 दिवसानंतर लाल किल्ल्यावर देशाचे त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांनी योजनेचं घोषणा केली. त्या योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. आज तुमच्या इथल्याही अनेक गावामध्ये रस्ते बनले ते या योजनेमुळे. या देशाच्या इतिहासामध्ये 6.5 लाख गावापैकी 4.5 लाख गावांना मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम हिंदुस्थानच्या इतिहासात कोण्या नेत्यांनी केलं असेल तर त्याचं नाव अटल बिहारी वाजपेयी आहे, हे मी अभिमानाने सांगतो. का बरं काँग्रेसच्या काळात हे रस्ते झाले नाही? का त्यावेळी रस्ते खराब नव्हते? पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी 60 वर्ष सत्तेत होते, का नाही गावाचे रस्ते झाले? आणि दुसरी महत्वाची गोष्ट अटल बिहारी वाजपेयींनी केली आणि ती गोष्ट म्हणजे आमच्या सगळ्यांच्या मागणीवर त्यांनी पॉझिटिव्हली समर्थन करून राम नाईक साहेबांना मला ब्राझीलमध्ये पाठवलं. मी ब्राझीलमध्ये गेलो, त्या ठिकाणी ऊसाच्या रसापासून इथेनॉल तयार झालं, पेट्रोलमध्ये 26% इथेनॉल टाकलं आणि त्या देशातला शेतकरी अन्नदाता नाही ऊर्जादाता झाला, इंधनदाता झाला. ते बघितल्यावर मी ते सगळे फोटो काढले. आम्ही आल्यावर वाजपेयी साहेबांना रिपोर्ट केला आणि या देशाच्या इतिहासात शेतकऱ्याच्या हिताकरता पहिला निर्णय झाला की पेट्रोलमध्ये 10% इथेनॉल ॲड करण्याचा निर्णय झाला. आणि त्यानंतर मोदींचं सरकार आलं आणि आमच्या सरकारने 20% इथेनॉल टाकण्याचा निर्णय केला.
आणि आता याच्या पलीकडे जाऊन मी स्वतः ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, माझ्याकडे टोयोटाची इनोव्हा गाडी आहे, नागपूरला आहे, दिल्लीला आहे. शेतकऱ्यांनी तयार केलेल्या 100% इथेनॉलवर चालते, 60% वीज तयार करते आणि 40% इथेनॉलवर चालते. पेट्रोलच्या तुलनेत जर ॲव्हरेजचा विचार केला तर पेट्रोलचा भाव फक्त 25 रुपये लिटर पडतो. जे लोक महागाईवर ओरडतात, पेट्रोल डिझेलची महागाई वाढली, मी तुम्हाला सांगतो पुढल्या 3-4 वर्षाच्या आत तुमच्या गाड्या इथेनॉलवर चालतील, तुमच्या मोटरसायकल, स्कूटर, ऑटो रिक्षा या इथेनॉलवर चालतील आणि तुम्हाला 120 रुपयाच्या पेट्रोलच्या ऐवजी 30 ते 40 रुपये लिटरचा ॲव्हरेज पेट्रोलचा तुलनेत इथेनॉलचा मिळेल आणि महागाई कमी होईल, शेतकरी संतुष्ट होईल, तरुण माणसाच्या हाताला काम मिळेल आणि शेतकरी केवळ अन्नदाता नाही ऊर्जादाता बनेल. केवळ एवढ्यावर सरकार थांबलं नाही, तर आमच्या सरकारने मक्यापासून इथेनॉल सुरू करायची परवानगी दिली. आता मला वसंत खंडेलवालजीचा भाचा भेटला. मी म्हणलं काय काम करतो? तो म्हणे मक्याचं ट्रेडिंग करतो. म्हणलं भाव किती आहे? म्हणे 2200 रुपये. साहेब म्हणे तुम्ही इथेनॉल सुरू केलं म्हणून 2200 रुपये भाव मिळाला, नाही तर 1200 आणि 1300 रुपयात मका विकावा लागायचा. मी परवा पाटण्याला बिहारमध्ये गेलो, बेगुसरायमध्ये गिरिराज सिंगच्या प्रचारामध्ये, त्या गावामध्ये इथेनॉलची फॅक्टरी उघडली आणि मक्यापासून इथेनॉल तयार झालं. तिथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं, साहब आपको पैर पड़ के मुझे पैर छूकर आपका आशीर्वाद लेना है. मतलब पैर मत पड़ो. बोले साहब आपने हमारा कल्याण कर दिया, हमारे मक्के को 2200 रुपये भाव मिल रहा, पहले 1200 रुपये में कोई लेता नहीं था. तांदूळापासून आपण इथेनॉल सुरू केलं, बांबूपासून इथेनॉल तयार केलं, मळीपासून इथेनॉल तयार केलं, B heavy molasses, C molasses, आणि आता ऊसाच्या रसापासून इथेनॉल तयार होत आहे. 16 लाख कोटी रुपयाचा आपण इम्पोर्ट करतो पेट्रोल, डिझेल आणि गॅस करता. मला विश्वास आहे 5 वर्षामध्ये हे इम्पोर्ट आपल्याला समाप्त करायचं आहे. आणि हे 16 लाख रुपये कोटी रुपये कोणाच्या घरात न्यायचे आहे? हे 16 लाख कोटी रुपये बुलढाणा, मलकापूर, हिंदुस्थानमधल्या प्रत्येक खेड्यात राहणाऱ्या शेतकऱ्याच्या घरात पोहोचवायचे आहे. इम्पोर्ट वाचवायचा आहे, प्रदूषण कमी करायचं आहे, शेतकरी समृद्ध करायचा आहे. आणि एवढंच नाही तर या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच सांगतो की या भागातल्या तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं आहे, गावं समृद्ध संपन्न करायची आहे. स्मार्ट शहर नाही तर स्मार्ट विलेज तयार झाली पाहिजे. मी तर स्मार्ट विलेजवर कामही सुरू केलं. मी ना विदर्भामध्ये सगळे साखर कारखान्यांनी दिवाळं पिटलं, प्रतापरावांनी पण प्रयत्न केला, मोठं कठीण आहे. मी म्हणतो मागच्या जन्मी पाप केलं तो एक तर साखर कारखाना टाकते नाही तर पेपर सुरू करते.
खडकावर डोकं मारलं. दरवर्षी 30 कोटी रुपयाचं नुकसान आहे. 12 वर्ष झाले मी साखर कारखाने चालवतो, ह्या वर्षी पहिल्यांदा स्थिती बरी आहे. कशा करता की विदर्भातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या नाही पाहिजे, विदर्भ समृद्ध संपन्न झाला पाहिजे. आणि आज तुमच्या गाड्यांमध्ये मलकापूर, बुलढाणा, खामगाव, वनरा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला या सगळ्यांच्या पेट्रोल गाड्या आणि स्कूटरवर तुम्ही जे पेट्रोल विकत घेता त्या सगळ्यांच्या पेट्रोलमध्ये आम्ही तयार केलेलं 20% इथेनॉल आहे. आणि आता तो दिवस दूर नाही आहे की इंडियन ऑइल आता 300 पेट्रोल इथेनॉलचे पंप उघडणार आहे. हिरो, होंडा, त्याच्यानंतर बजाज, TVS यांच्या सगळ्या गाड्या मीच लॉन्च करतो. इथेनॉलवर चालणाऱ्या, इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या, CNGवर चालणाऱ्या, बगासपासून, राईस स्ट्रॉ म्हणजे तणसापासून, गवांड्यापासून, पराठ्यापासून 300 प्रकल्प बायो CNG तयार करणारे देशात सुरू होऊन झाले, 40 पूर्ण झाले, बाकीच्याचं काम सुरू आहे. या देशातला शेतकरी आता केवळ अन्नदाता नाही, ऊर्जादाता बनला. तुमच्या बुलढाणा जिल्ह्याला जेवढी वीज लागते तेवढी तर आम्हीच तयार करतो. 380 मेगावॅट वीज तयार करतो. या देशातला शेतकरी वीज तयार करू शकतो, या देशातला शेतकरी इंधन तयार करू शकतो. आणि आता या देशातला शेतकरी पंजाब, हरियाणा आणि पश्चिम उत्तर प्रदेश, मीच अध्यक्ष आहे त्याचा, आता बिटुमिन बनवणं, डांबर बनवणं सुरू झालं. एवढंच नाही तर पानिपतमध्ये मी पुढाकार घेतला आणि इंडियन ऑइलने एक मोठा प्रकल्प टाकलेला आहे की जे राईस स्ट्रॉ परळी जाळतात त्याच्यापासून 1 लाख लिटर इथेनॉल, 150 टन डांबर बिटुमिन आणि 76,000 टन, 76,000 टन बायो एव्हिएशन फ्युएल बनणार आहे. परळी जाळत होते लोक, आता 2,500 रुपये टन परळीचा भाव मिळणार आहे. मी तर अशा मशीन आणणार आमच्या विदर्भात आणणार आहे. भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात जर्मनीतून आणायचं ठरवलेलं आहे की धानाची काटी करतील, धान वेगळा करतील, सगळं जे तणस राहील त्याची बेल करतील आणि ज्या ठिकाणी 1500 एकर खर्च पडत होता केवळ 800 रुपयात काम होईल आणि शेतकऱ्याचा फायदा होईल. टेक्नॉलॉजीचा उपयोग आपण करतो. मी 25,000 टन बायो फर्टिलायझर तयार करतो. चांगलं कल्चर आलेलं आहे. आणि आता आम्ही द्रोण आणले आहे, द्रोण. माझ्याकडे 4,000 एकर आम्ही ऊसावर द्रोणनी फवारा केला. माझ्या घरी 88 टन एकरी ऊस झाला. माझी पत्नी शेती बघते. 11 क्विंटल सोयाबीन झाला, अवॉर्ड मिळाला.
आता 11 क्विंटलही कमी आहे. ब्राझीलमध्ये एका एकरात 26 क्विंटल, अर्जेंटिनामध्ये 28 क्विंटल, अमेरिकेमध्ये 30 क्विंटल आणि आपल्याकडे 5 आणि 7 क्विंटल सोयाबीन. आपल्या बीजामध्ये, आपल्या रोपामध्ये, नर्सरीमध्ये सुधार करण्याची गरज आहे. आणि आता आपण नॅनो युरिया आणला. 1 एकर ऊसामध्ये 4 पोते खत टाकायची आवश्यकता होती, 2 पोते युरियाचे, 2 पोते मिश्र खताचे. आपण आता बॉटल आणली आहे नॅनो युरियाची 250 mlची, माझ्या घरी वापरली. द्रोण आणला. आपण जेव्हा युरिया आणि सुफला फेकतो 75% वाया जातं आणि 25% फक्त पिकाला जातं. पण द्रोणमधून जर नॅनो युरिया बॉटलमधलं लिक्विड आपण जर स्प्रे केलं तर 75% पिकाला जातं आणि 25% फक्त वेस्ट होतं. म्हणजे 4 पोत्याच्या ऐवजी 2 पोत्यामध्ये काम होतं आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढतं. आमच्याकडे झालं. आम्ही द्रोण आणले. महिला बचत गटांना 1500 द्रोण, 15,000 द्रोण दिले. प्रत्येक गावात जसं मळणी यंत्र आहे, प्रत्येक गावामध्ये आता द्रोण आहे. गावातला तरुण इंजिनियर द्रोण विकत घेईल, एकरी 650 ते 700 रुपये खर्च आहे आणि द्रोणमधून आता स्प्रेइंग होणार आहे. आणि मी आता प्रयत्न करतोय की तो द्रोण जो आहे तो इथेनॉलवर चालणारा द्रोण आला पाहिजे, म्हणजे अजून स्वस्त होईल. आपल्या शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे. आपली सगळ्यात मोठी समस्या पाण्याची आहे. माझं बोलणं नीट ऐकून घ्या, मी केवळ नेता म्हणून नाही सांगत. मला 9 डिलीट डॉक्टरेट मिळाल्यात. मी एवढा विद्वान नाही आहे. यापैकी 5 डिलीट्स ज्या आहेत त्या कृषी विद्यापीठाच्या आहेत. पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला, बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ संभाजीनगर, महात्मा ज्योतिबा फुले युनिव्हर्सिटी राहुरी, रामानंद तीर्थ युनिव्हर्सिटी नांदेड, परभणीचं कृषी विद्यापीठ. मला आता घ्यायला जायचं आहे. जगातल्या IIT मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीच्या मिळाल्या. मी तुम्हाला एक मंत्र सांगतो आणि तो मंत्र म्हणजे आपल्या विकासाचा एकच मुद्दा आहे.